हो, सापडले काय मुळे?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे मेघा आणि Megha&spruha या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आज आलो आहे समुद्रावरती. कुठे चाललाय सकाळ सकाळ उठून झोपेतून? हम्म?
मुळे काढायला आम्ही आलेलो आहे. पाऊस भरपूर आहे, बारीक बारीक थोडा थोडा पाऊस आहे, भिजायला लागतंय. आम्ही बघा मुळे काढायला आलेलो आहे. कशी आले. घे काहीतरी ह्यातलं एक.
हे पण कशाला घेतले बाबा?
असू दे,
रेनकोट घाल.
नाही घालत चल. हे बुजगावणं बघा आमचं, हे बुजगावणं बघा, हे दुसरं बुजगावणं.
मुळे काढण्यासाठी आम्ही आलो आहे समुद्रावरती. पाऊस पडल्यानंतर समुद्रामध्ये जे मुळे पडतात ते मुळे काढण्यासाठी आम्ही आलो आहे समुद्रावरती. आत्ता पाऊस एवढा मोठा नाही आहे, पण बारीक बारीक पाऊस आहे. पण समुद्रावरती मोठा वारा लागत असल्यामुळे तो पाऊस पण अंगावरती बोचतोय. मुळे काढण्यासाठी समुद्रावरती आम्ही आलो खरं, पण पण समुद्रावरती आल्यानंतर आम्हाला मोठा जॅकपॉटच लागला आहे इथे. एका माणसाने भरपूरसे मुळे काढलेले जाळीने आणि त्याला तेवढे सगळे मुळे घरी नेता येत नव्हते, म्हणून त्याने सगळे वाळूवरती ओतले. त्यातले मोठे मोठे मुळे सॉर्टिंग करून पोती भरली आणि बाकीचे मुळे आम्हाला म्हणला तुम्हाला पाहिजे तेवढे ह्यातले सॉर्टिंग करून घेऊन जा. ते काढलेले सगळे मुळे मिक्स होते, त्याच्यामध्ये भरपूरशी घाण होती, भरपूरसे उघडलेले मुळे होते आणि काय काय चांगले मुळे होते. भरपूरसा त्याच्यामध्ये समुद्रातला कचरा पण होता, त्यामुळे आम्ही सॉ सॉर्टिंग करत इथे बसलो आहे मुळे. खूप सारा वारा आहे, बारीक बारीक पाऊस आहे, पण बारीक बारीक पावसामध्ये सुद्धा भिजायला होते. स्पृहासाठी हे सगळं नवीनच आहे, कारण का तिने पहिल्यांदा बघितले आहे मुळे कसे असतात समुद्रामध्ये, मुळे कसे सापडतात आणि ते खाण्यासाठी चवीला कसे लागतात ते. समुद्राला ओहोटी चांगलीच लागलेली आहे, पाणी पूर्ण आतमध्ये गेलेलं आहे समुद्राच्या पोटामध्ये. आम्हाला पाण्यात जरी गेलं तरी आम्हाला चांगले भरपूर मुळे मिळतील, पण आहे ते पुढचे मुळे संपवून मगच आम्ही पाण्यामध्ये जाणार आहोत.
भरपूरशी माणसं पाण्यामध्ये जाऊन सुद्धा मुळे काढतात आहेत. आम्हाला मग पाण्यामध्ये जाऊन मुळे काढायचे आहेत. पण होड्यातले मुळे संपवून मगच पाण्यामध्ये आम्ही जाणार आहे.
हा, मुळे काढायला येणार आहे?
हो,
हा,
येणार आहे.
येणार.
काका कुठे?
काका कुठे गेले? ए, काका कुठे गेले? काका पाण्यात गेले.
मीही जाऊ? आई, मीही जाऊ?
ए, आपण एकत्र जाऊया. आपण जाऊया नंतर. पाणी
समुद्रावरती मी, माझी मुलगी, माझी बहीण, बहिणीचे मिस्टर आणि बाबा असे पाच जण आम्ही समुद्रावरती आलो आहे मुळे काढण्यासाठी. त्यातले बाबा आणि बहिणीचे मिस्टर दोघंजण पाण्यामध्ये गेलेत मुळे काढायला आणि आम्ही दोघीजणी इथं सॉर्टिंग करत बसलो आहे.
होय. दाखव दाखव.
एवढी फडफडतेच कशाला आहे? हा,
बऱ्यापैकी मुळे आम्ही इथे गोळा केलेले आहेत. एक पिशवी, एक अर्ध पोतं बऱ्यापैकी भरलं आहे. आता पटपट पटपट समोरचे मुळे संपवून आता आम्हाला पट आम्हालासुद्धा पाण्यात जायचं आहे मुळे काढण्यासाठी, कारण का पाण्यामध्ये मुळे जाऊन काढायला खूपच मजा येते. कधी एकदा हे समोरचे मुळे संपतात आहेत आणि आम्ही पण पाण्यामध्ये जाऊन मुळे काढतोय असं झालंय.
माझ्या हाताखाली
माझा आहे.
शार्कू खाली गेला नाही. शार्कूला दोन दिवसात त्याच्यामुळे मुळे सापडली काय? हा, शार्कूचं तोंड बघितलं म्हणून मुळे सापडली काय? चार दिवस फेऱ्या मारतोय तेव्हा नाही मुळे सापडली.
शार्कूची मम्मी आली म्हणून.
बघ केवढा आहे तो, केवढा मुळा आहे बघ, लांबच्या लांब.
बघू. बस.
जरा दोन मिनिटं कर आणि मग.
झालेत वाळून.
हम्म. साहेबांमुळे चालतंय.
चालतायत होय, दोन बाहेर काढले. होय, अजून संपले नाही मुळे तुमचे?
खाली वाळू
कुठं आहेत?
काय?
तिला सापडतायत मुळे?
होय.
सापडतायत? बघू. भरपूर भरपूर जमवलेस.
हे बघ.
जमव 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 जमव.
तुला पाऊस येतोय ना?
हे बघ. ते ठेव.
बाळ खाली पडले, सगळे खाली पडले. काय तू? कुणी?
वरचे मुळे बऱ्यापैकी काढून झाले. आम्ही चाललोय पाण्यामध्ये, पाण्यामधले मुळे काढायला चाललोय.
ए, तिकडे चला, पाऊस येतोय. तिकडे जाऊ, त्या साईडला जा, कोण नाही तिकडे.
त्या पाण्यामध्ये बसून आम्ही पाण्यामधले मुळे काढायला सुरुवात केलेली आहे. स्पृहा पाण्यामध्ये खेळते काठावरती आणि आम्ही सर्व पाण्यामध्ये बसून मुळे काढतोय.
पाठीमागून एक मोठी लाट आली आणि त्या लाटेला घाबरून मी पळत पळत वर आले. पाण्यामध्ये जायची मला एवढी सवय नाही आहे आणि हे क्षण असे कधीतरीच अनुभवायला मिळतात, त्यामुळे पाण्याला जरा घाबरायला होतंय.
चल.
भरपूर मुळे काढलेले, आता कंटाळा आला, आता घरी जातो आणि घरी जा-, जाऊन तुम्हाला मुळे दाखवतो.
पिल्या, किती मुळे सापडले
गाडी उभी करून पेट्रोल दाखव.
बघू, इकडे दाखव. एवढे सापडले? कोणी पकडले? आ, तू पकडलेस एकटीने? ते मुळा सापडला तुला? भरपूर मुळे सापडलेत की ग तुला.
इथं मिळाले.
दोन कुठे मिळाले?
इथं तिकडे मिळाले, तिकडे मिळाले अशा खाली.
इथं मुळे सापडतात होय? हा, खाली मिळाले, वाळूमध्ये म्हणायचं असतंय.
तिकडून दरवाजा उघड झालं.
जा,
किती मुलं आहे?
चार दिल्या पिशव्या तुमच्याकडे, एक इथं आहे काय?
इथं धुया, पाणी जात.
आता हे मुळे आणलेले सगळे आम्ही पाण्याने धुवून घेणार आहे. पहिला आधी पंप लावून पाण्याने मस्तपैकी स्वच्छ धुवून घेणार आहे मुळे.
काय मुळे भेटतंय बघ.
असे काय मावशी तू?
त्याच्यात मुळे कमी आणि माती जास्त आहे याच्यात.
<laughs> माती आहे की वाळू आहे बघा.
माती वाळू.
काकांना विचार, माती आहे की वाळू आहे?
सगळ्यावरच पाणी मारायला हवं.
छी, छी.
सगळ्यावरच घे पाणी मारून मग.
हाताला फक्त.
आता गरम पाणी आहे.
ते बघ काका किस्से पण धुवून घेतात. अरे तोंडात गेलं पाणी.
वाळू अर्धी भरून आणली असेल.
वाळू तरी का
वाळू ती पाण्याबरोबर आली असेल.
वाळू खाली.
पाच मुळे आणि वाळू जास्त आहे याच्यात.
हे बघ वाळू.
अगं ते लाटेबरोबर पिशवीत पाणी भरत होतं ना, त्याच्याबरोबर वाळू पण भरवती असणार.
अर्धे काय काय कोरतोय किती पाणी मारतोय.
हे बघ वाळू बघ मेघाची.
तरी मी म्हणते मला मुळे सापडत नाहीत आणि पिशवी कशी काय भरते.
ते ती ती कुठं तिकडे वापरायला किती कोकणात नाही आमच्या. ते असं मला तिकडं बघ कसला उठा बघ. दाखव दाखव दाखव.
दे.
ये तू उचल. आणि हे ना त्याचं काहीतरी रंगकाम कर तयार कर काला कॅटलर ना एक तो काढल्यावर.
क्राफ्ट.
हा, क्राफ्ट तयार कर.
हे बघ, हा मला सापडलेला मुळा आहे.
हे अजून एक पिशवी असेल रे मुळाची.
हे बघ, यांना एक अजून गाबडतात बघ.
किती चार झाल्या का पिशव्या?
चार झाल्या. मुळ्यात मुळ्या, मुळ्यात मुळा.
हा, आता भरपूर आहे. पाणी थांबलं कसं काय? तू रेनकोट आणला माझा, रेनकोट आणला.
उभ्या मारा.
पकड तिकडून, पकड तिकडून. ते बघ खाली पडले बघ.
खाली पडले बघ. पुढे आपण घे, हा पण घे रेनकोट.
तू धुये जरा रेनकोट. मी धुवायला पाहिजे. ते काय असलं ना? ते काय नव्हतं. एक टाकू नको, ते टाकतील सगळं रडल्यास.
आणि पायावर मारा जरा, वाळू दिसते म्हणून. बस बस बस, नको मोबाईल.
नाही, मोबाईल आहे, मोबाईल आहे.
उघडा आहे. ते अर्धवट उघडा आहे. ह्याच्या मारा. नाही, संपतच नाही.
हे बघ, हे काढून टाका. हे काही काय आहे? हे हे पांढरं पांढरं काय आहे बघ.
स्पृहाला इथे तोंड उघडलेला मुळा सापडला आणि तिने आतमध्ये कसं असतंय ते पहिल्यांदाच बघितलंय, त्यामुळे तिला आश्चर्य वाटते. ती घेऊन आले दाखवायला कॅमेऱ्यासमोर.
बाबा, तुम्ही ह्या साईडला गेले.
हे आईचा फोन येतोय.
हा उचल.
मला हा इथं.
खाली आहे बघ, खाली आहे.
मुळे तर आम्ही इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता ह्याची एक शिपी करायची की तव्यावर घालायचे असे प्रश्न पडले.
तिथे फक्त सांग, सांगू दे.
मस्तपैकी ह्याचं कालवण बनवून आता जेवायचं एवढंच फक्त राहिले आता.
हाक मार आजी.
जा, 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 जा.
बस कर.
कट झाला.
हा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
अगं.